एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचा बघा मित्रांनो, वयवाढ मुद्दा कुठपर्यंत आलेला आहे, पावसाळ्यामध्ये भरती घेत आहे, उमेदवारांचे भरपूर नुकसान होत आहे आणि संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. बघा, आपले जे हक्काचे मित्रांनो ते व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. बघा, पोलीस भरती, आता पोलीस भरतीची आता वयोमर्यादा भरपूर विद्यार्थ्यांची संपलेली आहे. आता काही काही विद्यार्थ्यांनी बघा मित्रांनो, फक्त एक दिवसामुळे त्यांची वयोमर्यादा संपलेली आहे. तर मित्रांनो बघा, ही भरती जी आहे, ठीक आहे, ती मित्रांनो ही भरती 2022ची आहे, ठीक आहे. त्यामुळे 2022-23च्या भरतीमध्ये का वयोमर्यादा एक चान्स मुलांना देत नाही, उमेदवारांचे खूप आंदोलने चालू आहेत. आता पुणे वगैरे तुम्ही ते बसले व्हिडिओ बघितले असतील, भरपूर उमेदवार रडत पण आहे मित्रांनो. शेवटची संधी आहे त्यांना. तर साहेब बोलले होते की मागच्या भरतीमध्ये त्यांना एक संधी दिली जाईल असे ते विधानसभेमध्ये बोललेले होते मित्रांनो. तर मित्रांनो आजपर्यंत कोणताही काही रिस्पॉन्स भेटलेला नाही वयवाढ संदर्भात. आणि बघा मित्रांनो, ते आता असं पण सांगत आहे की पुढे 9000 पदांची तुमची भरती होणार आहे, की काही उमेदवारांचे वय आता संपलेले आहे, तर त्यांना या पुढच्या भरतीमध्ये त्यांना शेवटची संधी मिळणार आहे असे ते म्हणाले होते. तर मित्रांनो बघा, आणि आता तुमचा वयवाढ जो मुद्दा आहे तो खूप हे होत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो बघा, आता पोलीस भरतीमध्ये जे विद्यार्थ्यांचे ग्राउंड चांगले होते मित्रांनो, बघा जे 45 घेणार होते मित्रांनो ते पावसामुळे 35वर आले मित्रांनो, ठीक आहे. जे विद्यार्थी 40 प्लस घेणार होते ते 32वर आले, 28वर आले. असे विद्यार्थ्यांचे भरपूर नुकसान झालेले आहे मित्रांनो या भरतीमध्ये. कारण मित्रांनो शासनाला काही निर्दयी सरकार आहे मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांचे वर्ष वर्ष प्रॅक्टिस करता, वर्ष वर्ष 6-6 महिने उमेदवार प्रॅक्टिस करता आणि त्यामध्ये हा पावसाळ्यामध्ये भरती घेणं हे चुकीचं आहे मित्रांनो. कारण त्यांना आता पुढे विधानसभा वगैरे निवडणुका आहे, त्यामुळे ते आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याकडे विधानसभे महाराष्ट्राची निवडणुका तारखा जाहीर होणार आहेत. त्यामुळे भरपूर त्यांना हे जे प्रोसेस आहे हे 2 ते 3 महिन्यामध्ये त्यांना आटपायचं आहे. संपूर्ण प्रोसेस ही 3 महिन्यामध्ये त्यांना उरकवायची आहे. त्यामुळे ते आता घाई करत आहे आणि भरपूर उमेदवारांचे विद्यार्थ्यांचे नुकसान करत आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, आता भरपूर उमेदवार आता पावसाळ्यामध्ये SRPFचे ग्राउंड बघितले मित्रांनो, उमेदवार पावसाळ्यामध्ये ग्राउंड देत आहेत, पावसाळ्यामध्ये धावत आहेत मित्रांनो. एक उमेदवाराचं बघितलं तुम्ही की ते धावता धावता त्याचा मृत्यू झाला. तर बघा मित्रांनो, नांदेड जालना, नांदेड येथील ही अपडेट आहे मित्रांनो, जालना येथील नांदेड येथील ही अपडेट आहे की धावता धावता त्याचा मृत्यू अचानक झाला पावसामध्ये. मित्रांनो या सरकारला काही फरक नाही पडत, तुम्ही काही पण करा, ते फक्त त्यांची भरती प्रक्रिया राबवत आहेत.
बस, दुसरं काही नाही मित्रांनो. आणि पुढे बघा, आता भरपूर उमेदवारांचे वय बी संपलेले आहे आणि भरपूर उमेदवारांना आता शेवटची संधी आहे. आणि तसेच मित्रांनो बघा, पुढे आता विधानसभा निवडणूक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. जसं आपल्याला मित्रांनो यांनी पावसाळ्यामध्ये भरती घेतली, तसं आता विधानसभेमध्ये त्यांची आपण मजा घेणार आहोत. सर्व हे उमेदवारांनी हे लक्षात ठेवा मित्रांनो, हे तुम्ही सर्व लक्षात ठेवा की आपल्यावर जसा अन्याय झालेला आहे तसं त्यांना विधानसभेमध्ये तुम्हाला सर्वांना मिळून उत्तर द्यायचं आहे. की मित्रांनो बघू शकता तुम्ही की हे सरकार जे आहे हे फक्त त्यांची मनमर्जी कारभार चालवत आहे. बघा मित्रांनो, एवढ्या पावसाळ्यामध्ये 100 मीटरसाठी ट्रॅक्स शिदा नाही आहे, भरपूर विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. जे 12-12 मार्क घेणारे होते ते 10-10, 8-8, 7-7 एवढे मार्क कमी घेत आहे, कारण पावसाळ्यामुळे. कारण मित्रांनो अजूनपर्यंत पावसाळ्यामध्ये पोलीस भरती झालेली नाही, भरपूर हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये जास्त करून भरती झालेली आहे. तर मित्रांनो हे का विद्यार्थ्यांचे नुकसान करत आहे काही आपल्याला समजायला मार्ग नाही. त्यामुळे यांना विधानसभेमध्ये आता पाहायचं आहे आपल्याला की यांना वोटिंगच्या ठिकाणी पाहायचं आहे. हे तर मित्रांनो बोलून दाखवायचं नाही, पण हे आपल्याला करून दाखवायचं आहे. सर्व उमेदवारांनी मिळून, सर्व आपण विद्यार्थी मिळून, सर्व जे उमेदवार आहेत सर्व त्यांनी करून दाखवायचं आहे की यांना आता विधानसभेमध्ये आपल्याला बघायचं आहे. आणि बघा आता ग्राउंडच्या तारखा की मुख्यमंत्री साहेब बोलले की उपमुख्यमंत्री की ज्या ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणच्या आपण ग्राउंडच्या तारखा पुढे ढकलू. तर मित्रांनो सर्वच महाराष्ट्रामध्ये पावसाळा चालू आहे, ते कुठच्या तारखा कुठे ढकलणार आहे. भरपूर ठिकाणी ग्राउंड चालू आहे, तिथं पाऊस पण चालू आहे, ग्राउंड पण चालू आहे, उमेदवारांचे हाल होत आहे, उमेदवारांना राहायची व्यवस्था नाही, काही नाही, सर्व म्हणजे एकदम मित्रांनो एकदम ही परिस्थिती एकदम खराब आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये उमेदवारांचे मार्क्स कमी येत आहे, भरपूर विद्यार्थ्यांचे वय पण आहेत आणि शेवटची संधी आहे. सर्व म्हणजे एकदम डिप्रेशनमध्ये विद्यार्थी जात आहे. काही काही बिचारे आत्महत्या किंवा वेगवेगळे पाऊल उचलत आहे आणि भरपूर उमेदवारांचे नुकसान होत आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की हे जे सरकार आहे हे आपल्याला दाखवून दिलं आहे की यांना काही कोणाची गरज नाही, हे फक्त त्यांचा मनमानी कारभार चालवणार आहे. ठीक आहे. तसेच मित्रांनो भरपूर ठिकाणी तंबू वगैरे लावण्यात आलेले आहे. काही नाही मित्रांनो, कोणत्या प्रकारची काही एवढी व्यवस्था नाही आहे. फक्त ते 100 मीटरसाठी त्यांनी पुढे आता भरपूर ठिकाणी बघितलं तुम्ही नाशिक वगैरे, ते त्यांनी वरतून ते हे टाकलेलं आहे मित्रांनो, मॅट टाकलेले आहे किंवा ते वरून ते पडदा लावलेला आहे किंवा तर मित्रांनो जास्त पाऊस झाला तर तिथे चिखल होणारच आहे, सर्व काही होणारच आहे. तरी पण तुम्ही एवढे हे का निर्लज्ज झालेले आहेत, तर असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. त्यामुळे हे सरकार काही मित्रांनो आपल्याला भरती उमेदवारांचे नुकसान करत आहे. तर मित्रांनो हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा आणि यांना आता येत्या विधानसभेमध्ये दाखवून द्या की जी युवा पॉवर आहे ती सर्वांनी मिळून यांना दाखवून द्या. तर मित्रांनो एवढंच सांगतो की उमेदवारांचे तुम्ही नुकसान करू नका, एवढंच म्हणायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.